नमस्कार, मी neelam Ajitsinh Rajput, Satara, पत्रकार, समुपदेशक, स्पर्श फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्षा आणि नीलम टॉक शो 3 वर्ष जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 3 वर्षापूर्वी मी हा नीलम टॉक शो सुरू केला आणि सातारकरांचं सर्वांचं भरभरून मला प्रतिसाद मिळाला. 4000च्या पुढे माझे सबस्क्रायबर्स झाले, भरपूर व्हिडिओज झाले आणि तुमच्या सहकार्याने, तुमच्या साथीमुळे अविरतपणे मी 3 वर्ष हा नीलम टॉक शो चालू ठेवला आहे आणि वेगवेगळे विषय हाताळण्याचा प्रयत्न करते, तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ला देण्याचा, तज्ज्ञ व्यक्तींचे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्या पुढे सादर करते आणि मनापासून खूप खूप धन्यवाद, आभारी की तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या साथीमुळे अविरतपणे मी 3 वर्ष हा नीलम टॉक शो सुरू ठेवला आहे. अशीच आपली साथ राहू दे, असंच आपलं प्रेम राहू दे. मनापासून धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुमच्या सर्वांची. नमस्कार, नीलम टॉक शोमध्ये मी neelam Rajput आपलं मनापासून स्वागत करते. जागतिक महिला दिन 8 मार्च जल्लोषात, उत्साहात अजिंक्यताराच्या पायथ्याशी आम्ही करत स्वरूपा पोरे, पोरे मोटर ड्रायव्हिंगची, म्हणजे मी सुरुवातीला स्वरूपाची मुलाखत घेतलेली आणि अगदी माझी सुरुवात होती आणि त्याच्यानंतर आज 3 वर्षाचा प्रवास करताना एवढा मनाला आनंद होतोय की अरे आपल्याला 3 वर्ष झाली नीलम टॉक शोला. म्हणजे खरंच ते माझ्यासाठी सोपं नव्हता. म्हणजे तो प्रवास, सकाळी स्वरूपाचा फोन आला मला आणि तिने अभिनंदन केले की तुझं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मी हा नीलम टॉक शो सुरू केलेला. एवढं माझ्या मनाला आनंद झाला की कोणीतरी माझी दखल घेतलं. मला आनंदाने एवढं फोन केला की अगं 3 वर्ष तू हा अविरतपणे चालवते टॉक शो आणि खरंच माझ्यासाठी ते सोपं नसतं. म्हणजे नव्हतंच, कोणती गोष्ट करणं कधीच सोपी नसती, पण एक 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 पायरी चढत गेले. 3 वर्ष तरी अविरतपणे मी हा नीलम टॉक शो केला. स्वरूपाचा सकाळी फोन आल्यावर खरंच मला खूप खूप आनंद वाटला. म्हणजे स्वरूपाने एवढं कौतुक, आपल्याला कौतुक केलं की जरा अजून स्फूर्ती मिळते की नाही मला करायचंय. काय वाटतं नीलम टॉक शो बद्दल?
नीलम टॉक शो मला वाटतं एक साताऱ्यातला महिलांचं एक छान व्यासपीठ नीलमनी महिलांना करून दिलेलं आहे, त्यांची ओळख समाजाशी करून दिलेली आहे आणि हेच खरं वुमन्स डे आपण जे म्हणतो किंवा वुमन एम्पॉवरमेंट म्हणतो, मला वाटतं ते तिच्या कार्यातनं ती सुंदर पद्धतीनं मांडती आहे. कारण एक स्त्री ज्यावेळेला दुसऱ्या स्त्रीला पुढं आणण्याचा प्रयत्न करते, त्याच वेळेला ती एका महिलेला सक्षम करते तिच्या कार्यात किंवा तिच्या अजून तिचा एक कॉन्फिडन्स लेवल जो आहे ती त्याच्यात वाढ वाढ करते. आणि मला असं वाटतं की तिच्या ह्या कार्यक्रमातनं अशा हजारो स्त्रिया ज्याच्यात साताऱ्यात जे कलागुण आहेत किंवा अजून काही त्यांच्यात स्पेशल स्किल्स आहेत, ते तिच्या माध्यमातनं, ते नीलम टॉक शोमधून ती सुंदर प्रकारे त्यांना त्यांना पूर्ण जगाच्या समोर मांडतीये. मला वाटतं हे खूप सुंदर काम ती करतीये आणि ती त्याबद्दल तिला खूप खूप शुभेच्छा. तिचं कार्य असंच पुढे चालत राहू दे हीच इच्छा.
खूप छान. म्हणजे मुख्य माझा उद्देश होता की माझ्या साताऱ्याची ओळख पूर्ण जगाला करून द्यायची. म्हणजे मैत्रिणी, महिला दिन आहे आज म्हणून सांगते की पहिलं मी महिलांना प्राधान्य देते. महिला दिन म्हणजे सगळीकडे पुरुष प्रधान असं म्हणतात ना, पण महिलांना मी प्राधान्य देते. जास्त करून तुम्ही बघितलं तर नीलम टॉक शोला महिलांचेच जास्त व्हिडिओ आहे आणि माझ्या लोकांची, जसं मी बोलले की माझ्या लोकांची, सातारा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची ओळख पूर्ण जगाला करून देण्यासाठी मी हा नीलम टॉक शो सुरू केला. आणि भजनी मंडळापासून कोणतेही तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ, अगदी सामान्यांपासून मॉडेलिंग म्हणा, शेती म्हणा, सगळे विषय हाताळण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान वाटतं. खूप मस्त, खूप खूप धन्यवाद. ओके.
नमस्ते, मी अंजली शिंदे, ऋणानुबंध फाउंडेशन. माझा सर्व ग्रुप आलेला आहे, माझ्या सर्व मैत्रिणी आलेल्या आहेत. नीलम टॉक शोच्या माध्यमातून नीलम एकदा माझ्याकडे 2 वर्षापूर्वी मुलाखतीला आलेली आणि मागच्या वर्षी मी तिला अस्तित्व अवॉर्ड दिला माझ्या ऋणानुबंध फाउंडेशनतर्फे, कारण तिचंही तेवढंच काम सुंदर आहे. ती एकटी करते पण खूप सुंदर काम करते. आज
समाजसेविका रेणू येळगावकर, काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय इथलं वातावरण?
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्याच महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज बघितलं तर योग जुळून आलेला आहे की स्त्री शक्ती शिवशक्ती असं सगळं हा एक योग जो आहे, ही सगळी स्त्रियांची शक्ती आज एकत्र आलेली आहे एक चांगल्या कामासाठी, चांगल्या उपक्रमासाठी की आम्ही नवीन पुढच्या पिढीला काय देऊन जाणार आहे, काय शिकवून जाणार. नीलम टॉक शोचं म्हटलं तर जसं आम्ही आत्ताच बोलत होतो की ती एवढी कष्ट घेते 3 वर्षापासून. हा तुला खूप खूप शुभेच्छा आहे की 3 वर्ष झाले तुझ्या शोला आणि असंच तू खूप सारं शोज चांगले चांगले कव्हर करत जा, इव्हेंट करत जा. तुला खूप खूप शुभेच्छा आणि इथे आम्हाला येऊन हे काम करायला मदत करण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 3 वर्षापूर्वी मी हा नीलम टॉक शो सुरू केला आणि खरंच अविरतपणे हा नीलम टॉक शो करताना खूप मनाला समाधान होतं की वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची तर मी ओळख करून देतेच आहे, पण खूप वेगवेगळे विषय पण मांडले आहेत, समाजाच्या बऱ्याच लोकांना प्रकाशात आणलेलं आहे. तर सर, नीलम टॉक शो कसा वाटला तुम्हाला? तुम्ही एवढ्या दिवस बघत होता Neelam talk show.
Neelam talk show हा खूप प्रशंसनीय कार्यक्रम साताऱ्यामध्ये सध्या मॅडमच्या माध्यमातून चालू झालेला आहे यूट्यूब चॅनलसाठी. त्यांनी साताऱ्यातील अनेक दुर्मिळ लोकांच्या मुलाखती घेतल्या आणि बिनधास्तपणे त्या ठोसपणे मांडण्याचं जे काम केलं ते नीलमताईंनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि इथून पुढेही त्यांनी ते काम करावं यासाठी खूप आम्ही त्यांना सहकार्य करू. त्या शोचं विशेष म्हणजे एक महिला धाडसाने एकटी इतक्या सहनशक्तीने महिला दिनानिमित्त जो शो चालू केला तो गेले 3 वर्षापासून चालू आहे आणि त्यात सर्वस्वी त्यांचं स्वतःचं त्याच्यात बलिदान आहे.
निर्मिती सगळं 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 त्यांचं, त्यांनी ते स्वतः. अशाच महिलांनी महिला दिनानिमित्त पुढं आलं पाहिजे आणि कार्य केलं पाहिजे. आज त्यांच्या निमित्ताने हरित क्रांतीला जोडण्याचा योगही आला. जर सुंदर श्वास असेल तर सुंदर निसर्गही हवा. याच्यासाठी उत्तम योगदान नीलमताईंचं आहे. त्यांच्या सहकार्यामुळे आम्हालाही तिथं सहभागी होता आलं. याच्यापेक्षा आणि काय हवं? धन्यवाद.
आभारी आहे. Thank you.